आणि या टेंडरमध्ये चार पुरवठादार जे आहेत हे त्या ठिकाणी पात्र ठरले त्यांनी लोएस्ट जे काही बीड आहेत ते भरलेले आहेत त्यात मिसेस अदानी आहे मिसेस एनसीसी आहे मिसेस मोंटे कार्लो आहे मिसेस जिनस आहे या चौघांना हे काम दिलेलं आहे आणि मी मागच्या वेळेसही आता ते सगळे रेट्स मी आणलेले आहेत पण मागच्या सभागृहात जे असा विषय आला होता त्यावेळेस मी दाखवलं होतं की इतर राज्यांपेक्षा कमी दरामध्ये आपल्याकडे पुरवठा त्याचा होतो आहे त्यामुळे हे चार जणांना आहे या चारपैकी कोणाहीकडनं ते लावू शकतात असं काही कोणाकडनं एकाकडनंच लावलं पाहिजे असं नाही आहे त्यामुळे कोणाहीकडनं ते निश्चितपणे लावू शकतात मी आपल्या पुन्हा निदर्शनास आणून देतो की एकूण सदतीस लाख कनेक्शन लावल्यानंतर त्यापैकी एक टक्क्यापेक्षा देखील कमी लोकांकडनं ही तक्रार आली की आमचं बिल वाढलेलं आहे आपल्या तर तो सगळं आपल्या याच्यामध्येच आहे याही एक टक्का जे लोक आले यांच्याशी आपण संपर्क केला कारण अतिशय सोपी सिस्टीम केली आहे आता तर ऍप केलेला आहे या ऍपवर तुमचं मीटर कुठल्या आवरला किती कन्झम्पन करतं हे देखील पाहायला मिळतं आणि एखाद्याने ठरवलं की मला माझं बिल कमी करायचं आहे तर त्यांनी सोलर अवरमधला वापर जर वाढवला तर त्याचं बिल कमी देखील होऊ शकतं त्यामुळे या संदर्भात काही ठिकाणी असं लक्षात आलं की जे मीटर्स आहेत त्याच्यामध्ये काही फॉल्ट आहेत ते मीटर बदलण्यात आले पण मला हे सांगितलं पाहिजे की सदतीस लाखापैकी एक टक्क्यापेक्षा कमी अशा प्रकारचे फॉल्ट त्या ठिकाणी निघालेले आहेत आणि हे जे ॲप आहे या ॲपवरनं अतिशय सोप्या पद्धतीनं तुम्हाला तक्रार नोंदवता येते त्यामुळे स्मार्ट मीटरचा सगळ्यात मोठा फायदा काय आहे तर सगळ्या गोष्टी डिजिटल आहेत सगळ्या डिजिटल फुटप्रिंट तयार करणाऱ्या म्हणजे यांनी तक्रार केली नाही आम्हाला माहिती नाही किंवा मा एवढं बिलं चाललं नाही किंवा एवढं कन्झम्शनच झालं नाही अशा कुठल्याच गोष्टी क्लेम करता येत नाही या सगळ्याचं डिजिटल फ्लुट फुटप्रिंट हे आपल्याकडे तयार होतं आणि म्हणून मला असं वाटतं की या संदर्भात निश्चितपणे आपण खात्री बाळगावी आणि आपण जे सांगितलं की एका मीटर बदलायच्या आणि अनेक लोकांना कंपल्शन होतं तर ते निदर्शनास आपण आणून दिलं आहे मी ते विभागाला सांगेन की विभागाने अशा प्रकारची कुठलीही म्हणजे एक मीटर बदल्याच्या सगळे मीटर बदला अशा प्रकारची सक्ती कोणी करू नये असं आपण निश्चितपणे त्या ठिकाणी सांगू आपण जे इमारतींच्या संदर्भात किंवा मंत्री महोदय जे काही कोळीवाड्यांच्या संदर्भात बोलले मी तपासून त्यात बघेल कसा मार्ग काढता येईल आपण निश्चितपणे त्यातनं मार्ग काढू कारण शेवटी वीज ही आज मूलभूत गरजच झालेली आहे आणि अशा प्रकारे जर दिलं जात नसेल तर निश्चितपणे त्यामध्ये आपण प्रयत्न करू पण मी पुन्हा एकदा आपल्या लक्षात आणून देतो की हे जे काही स्मार्ट मीटर लावणारे आहेत या स्मार्ट मीटर लावण्याबद्दल आपण त्यांना सौर ऊर्जा तास म्हणजे दिवसाचे जे टायमिंग आहेत त्या टायमिंगमध्ये ज्यांच्याकडे नॉर्मल मीटर आहे त्या नॉर्मल मीटरवाल्यांपेक्षा यांना प्रति युनिट ऐंशी पैसे एवढी सवलत आपण देतो आहे एट्टी पैसे त्याच्यामुळे आज त्यांची बिलं ही कमी होत आहेत आणि तसंही आपल्याला माहिती आहे की आता आपला नाही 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 पास ऑन होतायत ते नाही बिलातच पास ऑन होत ही ऑटोमॅटिक आता ही व्यवस्था ही जुनी व्यवस्था नाही याच्यात सगळ्यात मोठा फायदा काय पूर्वी काय व्हायचं आपले तर फोटो काढणारे जायचे ते काढायचेच नाही म्हणजे इतकं लक्षात आलं की कुठलेही फोटो लावून द्यायचे आता ती सिस्टीमच बंद झाली या स्मार्ट मीटरमुळे सगळं डिजिटल आहे त्यामुळे ॲटोमॅटिक कॅल्क्युलेशन होतं ऑटोमॅटिक ते पास ऑन होतं आणि मला हे देखील सांगितलं पाहिजे की पहिल्यांदा राज्यामध्ये आपल्याला कल्पना आहे की आपण हे जे आपले सत्तर टक्के जे लोक आहेत या लोकांना आपण जर हिस्टॉरिकली बघितलं तर हिस्टॉरिकली महाराष्ट्रामध्ये दरवर्षी दहा टक्क्यांनी वीज दरवाढ आपण करायचो दरवर्षी एमई आर सीच करायची म्हणजे आपल्याला हातीच नव्हतं पण एमई आर दरवर्षी पहिल्यांदा आपल्या राज्याची पाच वर्षाची टेरिफ ऑर्डर अशी आलेली आहे की आता वीज दरवाढ ऐवजी आपण वीज दर कमी करतो आणि सत्तर टक्के लोकांकरता सव्वीस टक्क्यांनी ही वीज दरवाढ कमी होती म्हणजे वीज बिल कमी होत आहे आपण जर बघितलं मी आपल्याला निदर्शनास आणून देतो की समजा एक ते शंभर युनिट हे जे सत्तर टक्के आपले लोक आहेत यांना आत्ता बिल येत आहे आठ रुपये चौदा पैशाने पर युनिटने आठ रुपये चौदा पैशाने हे जर आपली नॉर्मल वाढ राहिली असती तर दोन हजार तीस साली हे अकरा रुपये बत्तीस पैसे पर युनिटने त्यांना आलं असतं पण आता आज जे आठ रुपये चौदा पैशाने येत आहे ते दोन हजार तीस साली सहा रुपयाने येईल म्हणजे दोन रुपये चौदा पैसे त्यांचं बिल या पाच वर्षामध्ये प्रति युनिट हे कमी होणार आहे कमर्शियलचा जर आपण विचार केला कमर्शियल मध्ये त्यांचं बिल सोळा रुपये सत्त्याण्णव पैसे एवढं त्या ठिकाणी येत होतं ते सोळा रुपये सत्त्याण्णव पैशाच्या दोन हजार तीस साली झालं असतं तेवीस रुपये एक्क्याण्णव पैसे त्याच्याऐवजी ते कमी होऊन पंधरा रुपये सत्याऐंशी पैसे होत आहेत आणि इंडस्ट्रीयचं जे टेरिफ आहे हे दहा रुपये अठ्ठ्याऐंशी पैसे त्यांना आता टेरिफ आहे हे दोन हजार तीस मध्ये पंधरा रुपये सत्याहत्तर पैसे झालं असतं त्याऐवजी ते नऊ रुपये सत्त्याण्णव पैसे होईल म्हणजे इंडस्ट्रीयलचंही टेरिफ आपण कमी करतो आहोत आता पुढचे पाच वर्षाचे टेरिफ आहे पाच वर्षात टेरिफ वाढणार नाही तर टेरिफ कमी होणार आहे आणि आपण बघितलं तर रेसिडेन्शियलचं मायनस सत्तेचाळीस टक्के कमर्शियलचं मायनस चौतीस टक्के इंडस्ट्रीयलचं मायनस सदतीस टक्के आहे आणि इफेक्टिव्ह आपण म्हटलं तर मायनस सव्वीस टक्के मायनस सहा टक्के आणि मायनस आठ टक्के आणि म्हणून मला असं वाटतं की हे सगळं जे आपण करतो याच्यामध्ये सिस्टीम स्ट्रेंथनिंग करणं हे अत्यंत महत्वाचं आहे स्मार्ट मीटरमुळे आज अनेक वेळा आपले जे कन्व्हेन्शनल मीटर आहे याच्यामध्ये जे कन्झम्पन दाखवलं जातं त्यापेक्षा जास्त कन्झम्पन असतं आणि मग हे सगळं कन्झम्पन आपण चोरीमध्ये पकडतो किंवा कमर्शियल लॉसमध्ये पकडतो आणि सगळ्या ग्राहकांवर ते, ते इक्वली स्प्रेड करतो आणि इंडस्ट्रीयल ग्राहकांवर जास्त करतो आणि म्हणून जो जेवढा यूज करतोय तेवढंच त्यांनी जर पे केलं तर अशा प्रकारचे प्रश्न निर्माण होणार नाहीत म्हणून स्मार्ट मीटर केलेला आहे तथापि आपण ज्या बाबी निदर्शनास आणून दिलेल्या आहेत त्याच्यावर निश्चितपणे कारवाई केली जाईल